जंगलाचं आयुष्य मानवाच्या आयुष्यातून फार वेगळं असतं. इथे कधी कोणाचा जीव जाईल याची शाश्वती नसते. जंगलामध्ये बलाढ्य आणि ताकदवान प्राणी कमकुवत प्राण्यावर हल्ला करतात आणि त्यांना आपली शिकार बनवत असतात. जंगलाचा राजा सिंह जरी असला तरी अनेक इथे बलाढ्य शिकारी आहेत, जे आपल्या ताकदीने भल्या भल्यांची शिकार करत असतात. यातीलच जंगलातील दोन लोकप्रिय शिकारी म्हणजे मगर आणि चित्ता. आपल्या वेगाने चित्ता कोणत्याही प्राण्याची क्षणार्धात शिकार करू शकतो, तर मगर पाण्यात आपली दहशत मांडून बसलेली असते. तिला पाण्याचं राक्षस देखील अशी उपमा देण्यात आलेली असते. अशातच आता या पाण्याच्या राक्षसाचा आणि जंगलातील वेगवान शिकाऱ्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती अक्षरशः तुफान viral होत आहे. यामध्ये चित्तानं मगरीची शिकार केल्याचं दिसून येतंय. शिकाऱ्याचीच दुसऱ्या शिकाऱ्याकडून झालेली ही शिकार आता अनेकांचं लक्ष वेधून घेत आहे. नेमक्या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. मित्रांनो, जंगलाचा नियम आहे, येथे तुमची एक चूक तुमचा जीव घेऊ शकते आणि मगरीसोबत देखील असंच काहीसं घडून आल्याचं आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय मित्रांनो की एक मगर एका नदीकिनारी शिकार केलेल्या माशाचा आस्वाद घेत असताना मग्न आहे आणि याच संधीचा फायदा घेत चित्ता वाऱ्याच्या वेगानं नदीमध्ये उडी मारतो आणि मगरीला आपल्या जबड्यात पकडून जंगलामध्ये घेऊन जातो. मगरीला काही समजायच्या आधीच तो तिला फरफडत जंगलात नेतो आणि तिथेच तिचा फडशा पाडतो. काही सेकंदाची ही शिकार आता अनेकांचं लक्ष वेधून घेत असून एक चूक आपल्याला किती महागात पडू शकते या व्हिडिओतून आपल्याला पाहायला मिळते. शिकारीचे हे दृश्य अन्न साखळीचे प्रतिनिधित्व करते. दरम्यान हा viral झालेला video Sunny Kataria Y T C नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला असून लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला असून तर अनेक लोकांनी अनेक नेटकऱ्यांनी विविध अशा प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सनं म्हटलंय, भावाने मगरीला ज्याचे शेवटचे जेवण देखील पूर्ण करू दिले नाही. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलंय, यालाच आपण जीवनाचं वर्तुळ मानतो. तर एका युजर्सनं म्हटलंय, निसर्ग अथक आहे, संकोचाला जागा नाही.